गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीनिमित्तानं आमदार अमोल खताळ यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन केलंय. योग्य जागा उपलब्ध करून स्मारक उभारण्यासाठी प्रयत्नशील असल्याचंही आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय. गेली सहा महिन्यापूर्वी संगमनेर तालुक्यातील मायबाप जनतेनं ऐतिहासिक परिवर्तन केलं. तेव्हापासून आपण सर्वच महापुरुषांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करतोय. शक्य असेल त्या ठिकाणी महापुरुषांचे स्मारक उभारण्यासाठी प्रयत्नशील आहोत, असंही प्रतिपादन आमदार अमोल खताळ यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्तानं केलंय.
सहा महिन्यापासून जसं संगमनेरमध्ये या मायबाप जनतेने परिवर्तन केलंय, तसं आपण सर्व महापुरुषांच्या उत्सव जयंती साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. जिथे जिथं शक्य आहे तिथं महापुरुषांच्या स्मारकासाठी आपण प्रयत्नशील आहेत. जर आपल्या या बांधवांनी मागणी तसं ते करताच आहे, परंतु जागेची उपलब्धता जर त्यांनी करून दिली तर निश्चितच त्यासाठीचा काही जो निधी लागेल तो माझ्या वतीने देण्यासाठी मी प्रयत्नशील राहील आणि अहिल्यादेवी यांचं स्मारक संगमनेर सारख्या ठिकाणी सुद्धा व्हावा अशी माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याची सुद्धा इच्छा राहील.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी सर्व समाजासाठी लोककल्याणकारी कार्य केलंय. उत्तम महिला प्रशासक म्हणून जगात त्यांची ओळख निर्माण झाली. मुघलांनी हिंदूंची मंदिरं लुटली, जमीनदोस्त केली. त्या मंदिरांचं पुनर्निर्माण करण्याचं काम अहिल्यादेवी होळकर यांनी केलं. भारतात सर्वाधिक मंदिर बांधण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून त्रिशताब्दी जयंती वर्ष असल्यानं विविध सामाजिक उपक्रम सुरू केलेत, असंही आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यासह छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांनाही आमदार अमोल खताळ यांनी अभिवादन करत सर्वांना शुभेच्छा दिल्यात.
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त त्रिशताब्दी वर्ष पूर्ण आपल्या भारत देशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. संगमनेर येथे सुद्धा आपल्या सर्व महायुतीच्या परिवाराच्या वतीने आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना जयंतीचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला असून त्यानिमित्त उपस्थित राहून सर्वांना आज तीनशेव्या जयंतीच्या माझ्या वतीने शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं काम पूर्ण देशाने जगाने बघितलंय. ज्या पद्धतीने त्यांनी जुन्या कालावधीमध्ये सतीची प्रथा असेल, त्यानंतर मंदिरांचा उद्धार असेल, भारतामध्ये सगळ्यात जास्त मंदिरं त्यावेळेच्या जर कोणी केले असेल तर त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी माता यांच्या माध्यमातून झाले. जुन्या कालावधीमध्ये जिथं जिथं पाण्याच्या अडचणी असेल, विविध समस्या असेल, त्या सोडवण्यासाठी नेहमीच पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी पुढाकार घेतला आहे. त्यांनी ज्या पद्धतीने एक कार्यकर्तृत्व त्यांचं आहे ते आत्ता येणाऱ्या आपल्या या ज्या पिढीसाठी आहे हे निश्चितच सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुद्धा पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जन्मस्थान चौंडी येथे उत्सवाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तेथे सुद्धा माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री, विधान परिषदेचे सभापती महोदय यांच्या ते स्वागताध्यक्ष असून चौंडी येथे मोठ्या उत्साहामध्ये कार्यक्रम होतोय. आणि एक आनंद आहे का ज्या पद्धतीने त्रिशताब्दी वर्ष साजरं होतंय ते साजरं करताना विविध घटकांना बरोबर घेऊन विविध सामाजिक उपक्रम राबवून हा एक आजचा दिवस महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होतोय. पुन्हा मी आपल्या सर्वांना, सर्वांच्या आपल्या साक्षीने सर्वांना आजच्या पुण्यश्लोक अहिल्या माता यांच्या तीनशेव्या जयंतीच्या खूप शुभेच्छा देतो.
यावेळी भाजपाच्या संगमनेर शहराध्यक्षा पायल ताजने, सपना घाडगे, गुलाबराजे भोसले, संदीप देशमुख, रवींद्र दातीर, मंजाबापू साळवे, ॲडव्होकेट संदीप जगनर, मच्छिंद्र शेरमाळे, शिवाजी शेरमाळे, सुधाकर गुंजाळ, आशिष कानवडे, शशांक नमन, कोंडाजी कडनर, संतोष बलसाने, नवनाथ वावरे, संपत बुरुंगुले, अमोल गायकवाड, सुरजित खेमनर, रणजित जाधव, दीपक भगत, रमेश काळे, बुवाजी खेमनर, राजेंद्र सांगळे, भारत गवळी, कैलास कासार, संपत गेठे, महेश मांडेकर, संदेश देशमुख यांसह धनगर समाज बांधवांसह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.